नवरात्र उत्सवानिमित्ताने राहुरी फॅक्टरी येथील दत्त लॉन्स येथे आमदार लहू कानडे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित रंग जल्लोष मनोरंजनाचा कार्यक्रमातील नृत्य व स्वरमयी आविष्कारानं उपस्थित महिलांची मने जिंकली आहे. यावेळी देवींच्या गीतांवर माता भगिनी व चिमुकल्यांनी चांगलाच ठेका धरला होता. दत्त लॉन्स येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध निवेदक स्वप्नील रास्ते यांच्या संकल्पनेतील थर्ड बेल इंटर एंटरटेनमेंटच्या नृत्यांगणा श्वेता परदेशी, श्वेता परदेशी व सहकारी यांच्या नृत्याविष्कार व सुप्रसिद्ध गायक अजित विसपुते, सुजित सोमन, भाग्यश्री डुंबरे यांनी गायलेल्या मराठी व हिंदी गीतांच्या उपस्थितांनी आनंद लुटलाय. यावेळी महाराष्ट्र शासनाकडून गौरविण्यात आलेल्या अकोले येथील वेदिका एरंडे, लघु उद्योजिका रोहिणी कदम, बचत गट समन्वयिका संगीता पवार, टाकळी मियाच्या रंजना लांडगे यांना आमदार लहू कानडे यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरविण्यात आले. उपस्थित महिलांना लकी ड्रॉ कुपन देऊन नऊ भाग्यवान महिलांना पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अंकुश कानडे, अशोक कानडे, संग्राम कानडे, लहू कानडे मित्रमंडळाचे अध्यक्ष अजय खिलारी, अमित पवार, साई आदर्श मल्टी स्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, अमृत धुमाळ, नारायण टेकाळे, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, विष्णुपंत गीते, प्रशांत काळे, विश्वास पाटील, संभाजी कदम, सुखदेव मुसमाडे, दीपक पठारे, सुनील विश्वासराव, किशोर थोरात, शरद मुसमाडे, जुगल किशोर गोसावी, विलास मुसमाडे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अजय खिलारी, दीपक ढूस, बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, राजेंद्र बुरुडे, संदीप महाडिक, गजानन घुगरकर, संदीप मुसमाडे, अमोल वाघचौरे, किशोर कराळे, विलास संसारे, अमोल वाळुंज, नितीन वाळके, दीपक पाडळे, दत्तात्रय बापू गडाख, संदीप पठारे, विलास घोडके, बाबासाहेब पठारे, श्रीकांत पाटोळे, अविनाश जाधव, राहुल महांकाळ, राहुल कडू, विकी म्हस्के आदींनी परिश्रम घेतलेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे मित्र आणि आपले भाऊ अजय खिलारी, बाळासाहेब आढाव, बाळासाहेब लोखंडे, घुगरकर, दीपक घुस, मी आता सर्वांची नावं नाही घेत हा. या सर्व मित्रांनी आपल्या माता भगिनीच्या आनंदासाठी, आपल्या भावांच्या आनंदासाठी रंग जल्लोष हा एक सुंदर कार्यक्रम की ज्यामध्ये नृत्याविष्कारही आहे आणि स्वरांची मैफिली आहे, असा आपल्यासाठी इथे आयोजित केला. त्या निमित्तानं ज्या माता भगिनींनी आपल्या जीवनामध्ये संघर्ष केला, त्यातून यश मिळवलं, त्यांचाही सन्मान करून त्यांच्या जिद्दीतून आपल्यालाही प्रेरणा मिळेल असं उत्तम उदाहरण आपल्यासमोर ठेवलं. मी प्रथमतः रंगजल्लोषच्या सर्व कलावंतांचं आमच्या या राहुरी श्रीरामपूर मतदारसंघामध्ये अत्यंत मनपूर्वक स्वागत करतो. आपण आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथे उपस्थित सर्व माता भगिनी आणि भावांना या नवरात्रोत्सवाच्या अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. मा जगदंबा आपल्या सर्वांना आनंद देईल. येथील शेतकरी, येथील व्यावसायिक, येथील कष्टकरी या सर्वांची ती मा भवानी काळजी घेईल अशी तिच्याकडे आपल्या सर्वांच्यासाठी, सर्वांच्या सौख्यासाठी विनम्र प्रार्थना करतो. आपण आल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमदार आमदार लहूजी कानडे मित्रमंडळ आयोजित रंगजल्लोष या कार्यक्रमानिमित्त नवदुर्गा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याबरोबरच रंगजल्लोषच्या माध्यमातून उपस्थितीत सर्वच नामांकित सेलिब्रिटी आर्टिस्ट या ठिकाणी उपस्थित होते. त्या उपस्थिती उपस्थितीमध्ये आपण ना परिसरातील सर्व नागरिक, परिसरातील सर्व माता भगिनी या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त पद्धतीने उपस्थित राहिल्या. त्या आमच्या मित्रमंडळ परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने मी जा जाहीर धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित सर्व आमचे मित्र कंपनी आणि विशेष म्हणून आमचे पुण्याचे मित्र अमित भाऊ पवार आणि या एंटरटेनचे प्रमुख श्री स्वप्नीलजी रास्ते यांचे विशेष परिश्रमामुळे या कार्यक्रमाला एक वेगळी गोडी निर्माण झाली आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत झाली. आणि या अनुषंगाने असे कार्यक्रम घेत असताना प्रामुख्याने या कार्यक्रमाला बळ जेव्हा मिळतं ज्यावेळेस प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, तो प्रतिसाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हा सर्व मित्र कंपनीला मिळाला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला नवीन नवीन काही त्या माध्यमातून नवीन कार्यक्रम घेण्यास निश्चितच बळ मिळेल अशी आशा वाटते. आणि आलेल्या पूर्ण माता भगिनी, पूर्ण नागरिक या मोठ्या संख्येने उपलब्ध राहिले, त्या निमित्ताने मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.